नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड शहरातील ताजा घडामोडी.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या कॉर्नर मीटिंगचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रास्ताविक उमेदवार प्रकाश दुधेवार यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, विद्यमान आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार विजयराव खडसे, सुधाकर लोमटे, प्राध्यापक डॉक्टर विजय गुजरे, अरविंद भोयर, माजी नगर उपाध्यक्ष सागर घुगरे, उमेदवार संतोषी संतोष हिंगमिरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभागातील मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
5 वर्षात आपण कोणती कामं केली? आपणास माहित आहे की बौद्ध मोक्षधामकडे जाणारा रस्ता हा असेल किंवा आमच्या लिंगायत मोक्षधामकडे जाणारा रस्ता असेल, 2016ला तुम्ही आम्हाला निवडून दिलं. 2016च्या पूर्वीचं चित्र तुम्ही डोळ्यासमोर उभं करा त्या रस्त्याचं, बौद्ध मोक्षधामकडे जाणाऱ्या रस्त्याचं असेल किंवा शिवाजी वार्डमधल्या लिंगायत मोक्षधामकडे जाणाऱ्या रस्त्याचं असेल, पाऊल वाट देखील राहत नव्हती, एवढी घाण त्या रस्त्यावर राहत होती. आपण सगळं केलेल्या माता भगिनी असतील, पुरुष असतील, यांचं संरक्षण व्हावं म्हणून तिथं एक स्टेडियम बांधलं आपण, पायऱ्याचं स्टेडियम बसण्यासाठी. तिसरं काम काय केलं तर दहन करण्यासाठी एक शेड होतं तिथं पहिलं टिनाचं, आणि एका वर्षी एवढं वादळ आलं की ते टीनचं शेड पूर्ण उखडून गेलं. म्हणून आपल्या विभागाचे आमदार असतील किंवा नितीन भाऊ असतील, यांनी त्या ठिकाणी पैसे मंजूर करून 2 दहनाची शेड उभी केली. थोडंसं बाहेर जायचं आहे, त्यामुळं नितीन भाऊ.
सबका साथ सबका विकास हे माननीय पंतप्रधान मोदीजींचं जे ब्रीद आहे हे आपण पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीनं काम करत आहोत. त्यामुळं माझी आपणा सर्वांना पुनश्च एकदा हात जोडून कळकळीची विनंती आहे की येत्या 2 तारखेला आपण आपलं मतदान करताना कुठेही जातपात धर्मपंथ न पाहता केवळ आणि केवळ विकासाला मतदान करावं. विकासाला मतदान जर करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह विकासाचं व्हिजन त्या ठिकाणी फुलू शकते. या शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता निधी आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाशिवाय इतर कोणीही करू शकत नाही. उद्या जर आपण विरोधकाला मतदान केलं आणि मागच्या वेळीप्रमाणे या ठिकाणी जर का समजा एक चुकून नगरसेवक आपण मागच्या वेळी निवडून दिला होता काँग्रेसचा, तो पुन्हा 5 वर्षात कधी आपल्याकडे आला, कधी एखादी 5 रुपयाची गोष्ट आपल्या वार्डासाठी त्याने केली असेल तर त्याने येऊन दाखवावा, आपण त्या ठिकाणी मतं मागू सुद्धा नाही. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं जर आपल्याला आपल्या प्रभागाचा आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि मला दुसरी सभा असल्यामुळे जाण्याची परवानगी द्यावी एवढी आपणा सर्वांना विनंती करून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
नितीन भाऊला देखील सपोर्ट करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी देखील 3 कमळाचे जे फुलं आहेत त्या ठिकाणी त्यांना आपल्याला देखील बटन दाबून त्या ठिकाणी 2 तारखेला सौ निधी भाभी आणि आपल्या या वार्डामध्ये देखील दुधेवार सर आणि सौ संतोषी त्या ठिकाणी हिंगमिरे यांना देखील आपल्याला वोटिंग करायची आहे आणि सर्वांनी देखील भरगच्च त्या ठिकाणी असं देखील वोटिंग करून त्यांना सपोर्ट करावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. शिक्षणाने माणूस प्रगल्भ होतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले असं महात्मा ज्योतिबा फुले म्हणत असे. हे शिक्षण तुम्हाला आम्हाला मिळत आहे आणि त्यामुळे तुमच्या आमच्या ज्ञानाची प्रगल्भता वाढलेली आहे. म्हणून विचार करण्याची वेळ आहे. अहो, नितीन भुतडा हे या ठिकाणी बसलेले सगळे जे खंदे, हे दोन महारथी आहेत हे राजकारणातले. पण नितीन भाऊ नावाचा एक यांचा मुलगा शोभावा असा हा तरुण कार्यकर्ता.
सुद्धा आपल्या पक्षाचं सरकार या नगर परिषद मध्ये आलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सौभाग्यवती निधीताईला या ठिकाणी अध्यक्ष करायचे. त्याचबरोबर 13.